बेफिकर लिव्हिंग अनलॉक.
अवघ्या काही तासांवर गणरायाचं आगमन येऊन ठेपलेलं आहे. गणरायाच्या आगमनासाठी गणेश भक्त सज्ज झालेले आहेत. गणरायाच्या पाहुणचारात काहीही कमी पडू नये यासाठी सर्वांचीच लगबग सुरू आहे. सर्व जण तयारीला लागलेले आहेत. राज्यभरातल्या बाजारपेठा गर्दीनं फुलून गेलेल्या आहेत. कोकणामधल्या गणेशोत्सवाची तर बातच न्यारी आहे आणि त्यामुळे कोकणवासीय मुंबई, पुणे, नागपूर, नाशिकमधून कोकणामध्ये दाखल होत आहेत. रस्त्याचा खडतर प्रवास करत केवळ गणरायासाठी ते कोकणातलं आपलं घर गाठतायत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, सध्या तू दादर मधल्या फुल मार्केटमध्ये आहे. प्रचंड गर्दी दिसते. कुठलाही सणवार आला तर दादरचं फुल मार्केट हे पूर्णपणे फुलून गेलेलं असतं. सध्याचं काय चित्र आहे आणि सध्या काय बाजारावर परिणाम झालेला आहे? फुलांची विक्री सध्या कशा पद्धतीने होते?
नक्की श्वेता, सणासुदीच्या काळामध्ये आपल्याला दादर फुल मार्केटमध्ये प्रचंड गर्दी खरेदी करण्यासाठी आपल्याला नागरिकांची पाहायला मिळते. अगदी तशीच गर्दी आज सुद्धा आपण पाहतोय. उद्या गणरायाचं आगमन घरोघरी होणार आहे आणि तत्पूर्वी सजावटीच्या वस्तू घेण्यासाठी मुंबईकरांनी, भक्तांनी, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात Dadar market मध्ये गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. सकाळची ही वेळ आहे, म्हणजेच गेल्या तीन दिवसांमध्ये आज होणारी ही सग-, सर्वाधिक गर्दी जी आहे ती मानली जाते. कारण आता Ganeshotsav काही तासांवरती येऊन ठेपलेला आहे आणि आता घरोघरी सजावट करण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या वस्तू खरेदी करण्यासाठी सध्या भक्तांची गर्दी आपल्याला या ठिकाणी Dadar market मध्ये पाहायला मिळत आहे. आपली नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत ग्राहकांची, भक्तांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. फक्त समोरची ही जी दृश्य दिसत आहेत तिथेच नाही तर या संपूर्ण परिसरामध्ये एवढीच गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. मागील काही दिवसांपासून तर या Dadar market मध्ये तर गर्दी पाहायला मिळतच आहे, मात्र आज होणारी गर्दी सर्वाधिक सर्वात जास्त झालेली ही गर्दी जी आहे ती पाहायला मिळत आहे. फुलांची खरेदी करण्यासाठी खरं तर पहाटेपासूनच भक्तांनी गर्दी केलेली आहे, कारण फुलांच्या फुलांच्या खरेदीसाठी किंवा फुलांची मागणी जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आणि म्हणजे एक, एक, एक दिवस एका दिवसापूर्वीच म्हणजे उद्या जर उद्या Ganeshotsav आहे, उद्या घरोघरी बाप्पा बाप्पाचं आगमन होणार आहे, तर सजावटीसाठी मोठ्या प्रमाणात फुलांची आवश्यकता लागते. तर फुलांची खरेदी करण्यासाठी पहाटेपासूनच फुल मार्केटमध्ये गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. पूजेसाठी वस्तू सोबतच नैवेद्य, फळ, फूल सोबतच बाप्पाच्या आवडीच्या एकवीस भाज्यांच्या खरेदीसाठी झालेली ही गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. फक्त नागरिकांचीच नाही तर सध्या आपले कॅमेरामॅन रवी चव्हाण हे ब्रिजवरती आहेत, म्हणजे दादर ब्रिजवरती आहेत आणि या दादर ब्रिजवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आता ही दृश्य फक्त आजची नाही तर दररोज अशाच प्रकारची गर्दी आपल्याला या ठिकाणी या संपूर्ण परिसरामध्ये झाल्याचं आपण रोज पाहतो.
आहे. मात्र आता उद्या Ganeshotsav आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्व साहित्यांची खरेदी करण्यासाठी दादर परिसर पूर्णपणे गर्दीने फुलून गेलेला आहे.
आता ही सकाळची वेळ झाली, आता जे जी
आपण आपल्या प्रतिनिधी लोणावळ्यामध्ये चैत्राली राजापूरकर आहेत, त्यांच्याकडून सुद्धा वाहतुकी संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. चैत्राली, आपण पाहतोय सगळे कोकणवासी आता आपल्या गावाच्या दिशेने निघालेले आहेत. उद्याचा दिवस आहे आणि उद्या गणेश गणेशाचं स्थापना विराजमान सर्वत्र होणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सध्या वाहनं त्या दिशेने चाललेली आहेत. सध्याची काय तिथली परिस्थिती आहे?
निश्चितच खरं तर पाहायला गेलं आपण तर वीकेंड पासूनच म्हणजे शुक्रवार पासूनच जे आहे ते पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती वाहनांची मोठी गर्दी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळत होती. मोठ्या संख्येने कोकणवासीय जे आहेत ते आपल्या घरी गावाला निघाल्याचं देखील चित्र आहे आणि त्यामुळेच ही वाहतूक कोंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणात खंडाळा घाट असेल, बोरघाट असेल या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आपण पाहायला गेलं तर आज देखील सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा देखील या पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवरती लागल्याचं चित्र सध्या आपल्याला पाहायला मिळत होतं. खरं तर उद्या गणपतीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यासाठी आज जे आहे ते मोठ्या संख्येने मुंबईमधून हे कोकणवासीय जे आहेत ते आपापल्या गावी जाण्यासाठी निघालेले आहेत. खंडाळा घाट परिसर असेल, या घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. पाऊस आणि धुकं या दोन्हीचा खेळ जो आहे तो या घाटामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे वाहतूक जी आहे ती देखील धीम्या गतीने सुरू आहे. काही ठिकाणी जे आहेत ते मोठ्या संख्येने वाहनं रस्त्यावरती आलेली आहेत. अनेक कोकणवासीय गावाला निघाल्यामुळे ही वाहतूक कोंडी जी आहे ती शनिवारपासून शुक्रवारपासूनच आपल्याला पाहायला मिळते आणि आज तर मोठ्या संख्येने वाहनं रस्त्यावरती उतरल्यामुळे कोकणवासी आपल्या गावी निघाल्यामुळे आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे गावी जाण्यासाठी ही वाहतूक कोंडी जी आहे ती मोठी असल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी अगदी धन्यवाद सीमा आणि चैत्राली आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.